हे गाईज, कसे आहात? होप मजेतच असाल. तर उद्या रक्षाबंधन आहे आणि तुम्ही शॉपिंग केली का नाही, म्हणजे राखी वगैरे घेतली का नाही भावांसाठी? तर मी पण थोडीशी शॉपिंग केली आहे रक्षाबंधनसाठी. दरवेळेस मी वेगवेगळ्या राखी घेतच असते, पण ह्यावेळेस माझ्या मनात आलं की थोड्या आपल्या ज्या पहिले जे जुनी प जुन्या पद्धतीच्या ज्या आपल्या राख्या आहेत त्या मी घ्याव्या असं मला वाटलं, कारण की त्या खूप छान दिसतात आणि उठून दिसतात. म्हणून मी तशा पद्धतीच्या राख्या आमच्या इथे बघितल्या, पण खूप म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये भेटतात किंवा मागच्या वेळेस पण बघितल्या होत्या तर नव्हत्या भेटल्या. म्हणून ह्यावेळेस मी सिटी ह्यावेळेस मी सिटीमध्ये गेले होते आणि तर पाहूया चला मी किती साऱ्या म्हणजे भरपूर तिथे दुकानं होते आणि मी कशी शॉपिंग केली. तर पूर्ण शेवटपर्यंत ब्लॉग पहा, अगदी छोटासा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतीलच.
आरू, श्रावणी, कोणती आवडली?
हे
दादाला बांधणार तू?
नाही
हा,
मला कोणची आवडली माहिती का?
इकडे तिकडे नको जाऊ, ओरडतात ते.
कोणची आवडली माहिती का?
तो नाही आहे सेम पॅटर्न,
कोणते आले?
तो बाहेरचा नव्हता का इकडच्या बाजूला आहे,
मग तिथं आहे तोच घ्यायचा ना काढून. किती आहेत ते?
ते काढत नाही वाटत.
अरे ते ह्या पण मस्त वाटतं ना.
हम्म
ते दुसरी वाली नाहीये का अजून? तिकडची आहे बघा ती एक नाही दाखवली.
घेऊन नाही जायचंय.
ए पोरे नका आतला ओरडतात ते काका, ओरडतात ओरडतात.
पप्पा मला
आरुष आरुष ओरडतात ते. काय आहे?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा.
मला आणायचे तेवढं, मला आणायचे.
आ अगं दादाला बांधायची असती ती.
हे कोण आहे?
हा नवी नाही, ती नाही घ्यायची पण. असा गोंडा घे, गोंडा.
सुपरमॅन.
सुपरमॅन. तू कोणती घेतली? बॅटमॅन. हा, ही पण छान वाटते.
कोणता
हे फुलाची पण,
ते कलर
हे पण छान वाटेल.
कृष्णाची पण आहे राखी.
छान आहे.
मम्मी मला कृष्णाची राखी पाहिजे.
यार ही पण भारी वाटते, ही पण भारी वाटते.
छान दिसते. आहे ना?
हा मग ही हीच म्हणते का तू ग्रीन?
हा, हीच म्हणली हा पॅटर्न.
हा मग द्या म्हणा हे काढून आम्हाला. तुझे भाऊ किती आहेत मोज चल.
बारा आहेत, बारा.
हा
बारा घेत होते मी.
मग ही द्या ना मग, काढून द्या मला, कारण की ही छान वाटते. सारखं तुम्ही साईडला.
देते काय?
ते नाही ते ठेव आपली, तू ठेव. कोणती घ्यायची
ही घेऊन आरेला लागते का पण ही?
काय माहिती, सेल वगैरे असेल.
कितीला आहे?
हा ते नाही, बाकीचे राहू दे. मम्मीला घ्यायचेत का तुझ्या? विचार नाही तर फोन कर. हा
द्या विचारते. असं नाही कळत.
हम्म बघ बाबा.
घेणार आहे तुला पण.
हे नको मग बारी वाली.
अरे पण मी बघू यार, मला काय. आरुष ऐक ना, आरुष असले राख्या बांधायच्यात. आरुष अशी राखी बांधायची, राखी वाटली पाहिजे ती. ते कार्टून बिर्टून बस झाले, आपण एवढे वर्ष बांधले ना.
स्पायडरमॅन.
हा हम्म अरे आरुष बघ ना किती भारी आहे त्या.
हे वाला आर्यन.
हा.